आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये 75,000 रिक्त पदे भरण्याच्या अनुषंगाने एका महत्त्वाच्या पत्राच्या संदर्भातला आहे. अर्थात अशा प्रकारचा एक महत्त्वाचा विचार हा मधल्या काळात प्रस्तुत झाला होता. त्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती आज आपण या पत्राच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. हे पत्र आहे सामान्य प्रशासन विभागाचं दिनांक 6/6/2024. हे पत्र सर्व माननीय सहसचिव, माननीय उपसचिव, सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग यांना पाठविण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये 75,000 रिक्त पदे भरण्याबाबत आपल्या विभागामार्फत पदभरतीबाबत केलेल्या कार्यवाहीची सद्यस्थिती देण्याबाबत. पत्राचा आशय आता आपण जाणून घेऊया. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून राज्यातील 75,000 पदांच्या भरतीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने आपल्या विभागामार्फत पदभरतीच्या कार्यवाहीची खालीलप्रमाणे सद्यस्थिती उद्या शुक्रवार दिनांक 7/6/2024 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत सादर करावी ही विनंती. ज्या विभागाची माहिती उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत प्राप्त होणार नाही त्यांनी अतिरिक्त मुख्य सचिव सेवा यांच्या दालनात दुपारी 3 वाजता होणाऱ्या बैठकीत माहितीसह हजर राहावे. ऑगस्ट 2023 ते मे 2024 अखेरपर्यंत नियुक्ती आदेश दिलेल्या पदांची संख्या. परीक्षेचा निकाल लागला असून नियुक्तीपूर्वी कागदपत्रे तपासण्याची कार्यवाही सुरू असलेल्या पदांची संख्या. कंपनीबरोबर करारनाम्याची कार्यवाही पूर्ण झाली आहे पण अद्याप परीक्षेचा निकाल लागलेला नाही अशा पदांची संख्या, असं माननीय सहसचिव सेवा यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. याशिवाय एक महत्त्वाची टीपही या ठिकाणी आहे, ती आपण जाणून घेऊया. या कार्यासनाकडे फेब्रुवारी 2024 पर्यंतची सर्व विभागाच्या पदभरतीची प्राप्त झालेली आकडेवारी तपासून त्या आधारे अद्ययावत माहिती सादर करणे सुलभ होणार असल्याने कृपया आपल्या कार्यासनातील कक्षाधिकारी अथवा सहाय्यक कक्षाधिकारी यांना सहसचिव कार्यासन 12 यांच्या दालनात हे पत्र प्राप्त होताच यापूर्वीची आकडेवारी तपासण्यासाठी त्वरित पाठवावी हे विनंती. अशा प्रकारचं एक महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे.
राज्यामध्ये लवकरच 75 हजार रिक्त पदांच्या अनुषंगाने महत्त्वाची कार्यवाही होईल अशी अपेक्षा या पत्राच्या माध्यमातून सध्या तरी दिसत आहे. आपण हे पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.